किशोर जोरगेवार.
अध्यक्ष महाराज, मी आपला सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आपण औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलण्याची संधी दिली. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी उपस्थित करत आहे. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरतीची जाहिरात निघाली, त्याची 21, 22, 23 डिसेंबरला परीक्षा सुद्धा घेण्यात येत आहे. परंतु ती परीक्षा चंद्रपूर व विदर्भातील लगतच्या जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये न घेता ती पुणे, नाशिक, नांदेड या दूरवरच्या जिल्ह्यामध्ये घेतल्या जात आहे. लिपिक पदासाठी 261 आणि शिपाई पदासाठी 97 अशा 358 जागांसाठीची ही या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. राज्यातून 31,156 लोकांनी याच्यामध्ये अर्ज केलेला आहे. अध्यक्ष महाराज, याच्यातली गंभीर बाब अशी आहे की ही जी परीक्षा घेण्यात येत आहे, या परीक्षेच्या घेण्याच्या पद्धतीबद्दल अनेक जे उमेदवार आहे, जे ज्यांनी अर्ज केला आहे त्यांच्या मनामध्ये शंका आहे. या 1 एकरला जसं 40 गुंठ्यात 1 एकर होतोय, तसं एका जागेचे 40 लाख रुपये त्या ठिकाणी भाव चालू आहे. 2-3 दिवसापासून सततचे फोन हे सुरू होत आहे. म्हणून आमची शासनाला विनंती मागणी असणार आहे की ही जी नोकर भरती होत आहे, ही नोकर भरती झाली पाहिजे, कारण की बँकेच्यासाठी ते आवश्यक आहे. परंतु ही पारदर्शक पद्धतीने त्या ठिकाणी व्हावी ही सुद्धा या निमित्ताने, औचित्याच्या मुद्द्यांच्या निमित्ताने मी आपल्याला मागणी करतोय.